रिसोड तालुक्यातील मोहजाबंदी येथील शेतकऱ्यांवर वनीकरण विभागानं दबंगगिरी चालू केली आहे. रिसोड तालुक्यातील मोहजाबंदी या ठिकाणी वनीकरण विभागाच्या जमिनीला लागून त्याच शिवारातील वनीकरण विभागाच्या जमिनीलगत त्यांना नाली करायची होती. नाली करत असताना मोहजाबंदी येथील काही शेतकऱ्यांच्या शेतातून भर पिकातून त्यांनी जेसीबी चालवत नाली खोदण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच अंतरावर नाली खोदल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय, तर नाली पडल्यामुळे त्या ठिकाणी पाणी साचून आहे. संबंधित शेतकऱ्यांना वनीकरण विभागाने कुठलीच पूर्वसूचना न देता, नोटीस न देता या शेतकऱ्यांच्या शेतात वनीकरण विभागाच्या लागून असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात नाली पाडल्यामुळे जेसीबी चालून संबंधित पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे मोहजाबंदी येथील शेतकऱ्यांचा रिसोड वन विभागाप्रती रोष व्यक्त होतोय. संबंधित विभागाने शेतकऱ्यांच्या शेतमालाचा कुठलाही विचार न करता धडक जेसीबी चालवल्याने शेतकऱ्यांना झालेल्या पिकाची नुकसान भरपाई कोण देणार असा प्रश्न उपस्थित होत असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. तर वन विभागानं चालवलेल्या जेसीबीमुळे या दबंगिरीमुळे शेतकरी भीती व्यक्त करत आहे. तरी संबंधित विभागाने दबंगिरी करून शेतकऱ्यांचं नुकसान करू नये. यापुढे असं केल्यास संतप्त शेतकरी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठणार असा इशाराही देण्यात आलाय. प्रतिनिधी Fayyaz Qureshi, news today 24, Risod, Washim.